सामनगावमध्ये अवैध दारूचं थैमान, शाळेतील साहित्य चोरी, झाडांची कत्तल, ग्रामपंचायतीचा संतप्त इशारा. शेवगाव तालुक्यातील सामनगावमधील बेकायदेशीर दारू विक्रीमुळे अख्खं गाव हादरलं आहे. ग्रामपंचायतीनं सरळ पोलीस निरीक्षक संतोष मुटकळे यांच्याकडे निवेदन देत स्पष्ट इशारा दिला आहे. जर अवैध दारू विक्री थांबली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. मुख्य रस्त्यालगत आणि शाळेसमोर खुलेआम चालणाऱ्या दारू व्यवसायामुळे तरुण व्यसनाच्या गर्तेत अडकले आहेत. विद्यार्थ्यांची मानसिक व सामाजिक घसरण सुरू असून महिलांचं जीवन असुरक्षित झालं आहे. गावात आता जुगाराची थैमान देखील सुरू झाली आहे. जलकुंभाखाली आणि ग्रामपंचायत कार्यालयाच्या मागे गोंधळाचं केंद्र बनलं आहे. ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीच्या ठरावासह निवेदन पोलीस अधिकाऱ्यांना दिलं असून संबंधित अधिकाऱ्यांना याची प्रतही देण्यात आली आहे. इतक्यावरच थांबले नाही. रविवारी प्राथमिक शाळेतील झाडांची कत्तल, साहित्याची चोरी, खोलीची तोडफोड यामुळे गावकऱ्यांचा संताप शिगेला पोहोचला आहे. आज पहिल्याच दिवशी विद्यार्थी आणि शिक्षकांना शाळेत हे दृश्य पाहायला मिळालं. यामुळे पालकांमध्ये तीव्र रोष निर्माण झाला आहे. गावकऱ्यांनी शेवगाव पोलीस ठाण्यात अधिकृत तक्रार दाखल केली असून चौकशीची मागणी केली आहे. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.